कशी बोलते ती भाव भावजय. ए तुम्ही चांगला असून सकट तुमच्यावर आरोप करते ती. अहो तुम्हाला पटतंय का? मला तर काडीचं पटत नाही. आ अहो माझ्या बोट केलं ते केलं, आता तुमच्या सकट केलं, भाव सकट त्याच गुणाचा आहे म्हणते ती. बघा मग मी आधीच म्हणत होते भावाला अजून रंग दावला नाही तुम्हाला, दावलाय थोडा थोडा दावाय चालू आहे.
अगं बोलू दे
अजून बघा किती रंग येतोय बाहेर आणि किती नाही ते.
आता त्याला काय वाटतंय माझी बाजू घ्यावं, तुला काय वाटतंय माझी बाजू घ्यावं, असं वाटतंय ना तुला?
हम्म. होय होय.
पण आता मला इकडं आड तिकडं विहीर झाली म्हणून मी कुठं तर मिटवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही नखरा करताय.
हम्म हम्म नाही पण तुम्हाला कळलं का नाही कोण आहे पण? हा भावाचा एवढी कड घेऊन सकट भावानं तुमच्यावरच बोट केलं.
अगं किती पण माझा भाव असू दे म्हणून म्हणलं तर कावळ्या सर पण का कुठं गुरु मरती ती का?
हम्म. हा हा हा.
हा माझा भाव लाखात एक आहे म्हणून ती काय म्हणून मला कटाळ होतो म्हणून झोपलो होतो मी,
होय होय होय. हम्म.
कटाळ होतो काल दिवसभर जनावर राखून उभा राहून लागतंय की खायला.
लागतंय लागतंय. काय ते कलवणाला हलवताय सारखं, राहू द्या की पळी.
हा अगं कालवण रगील झार बनवले शेवग्याचं.
हा.
हा असं का तुझ्यावनी आहे का मी?
नाही नाही एकच नंबर आहे या, कढाई गच्च भरली आहे या.
हा
बघा जाळ चालू आहे चुलीला अजून.
तू गज बसलेला का खवळू नको.
बर हा आता निर्णय वायलं राहायचं म्हणले ती या, त्यासनी वायलं राहायचं आहे तर आपण त्यासनी जनावर द्यायची नाही ती, कारण आपण थोरलंय. ते म्हणते ते, हा निम्म निम्म करायचं. हा माझ्या आईनं कमा आय तुमच्या आईनं बरोबर कमावलंय, पण तुम्ही राखली नाही ती ना कवाज, त्यामुळं आता तुम्हाला काय मिळत नाही ती. कळलं का?
हा बघ त्यांनी किती जरी वायला राहायचा प्रयत्न केला आणि तू किती जरी वायला राहिला, मी वायलच राहत नाही.
वाढलं राहत नाही हं.
नाही नाही आपण एकाच राहायचं, वायला राहते ती.
का बर?
त्याला काय ते रागाच्या भरात म्हणलं असेल, रागाच्या भरात म्हणलं असेल, ते काय अंतकरणात म्हणलं नाही व्हायला राहा.
हं. वय वय अजून त्याचा अर्थ अंतकरण तुम्ही कुठं पाहिलं या?
हम्म.
अजून पाहिलं नाही, बघाय दिवस जवळ आले तय.
अगं भाव रागाच्या भरात कोणी म्हणतंय की रागाच्या भरात, मग रागाच्या भरात कधीच निर्णय टोकाचा घ्यायचा नसतो. राग शांत झाल्यावर निर्णय घ्यायचा.
हम्म आता भावाने घेतलाय, आता त्याला मी टोक चालवणार.
अगं त्यानं घेतलाच नाही, त्यानं मी कटाळून झोपलो होतो, तू तकडे बसली होती म्हणून ती रागाच्या भरात म्हणला असेल.
हम्म. अं. मी बसणार कुठं? अं, तिकडच जाते तिकडच बसते का? इथं काय तुमचं काम करू लावू का? का तुमचे थोबडं बघत बस सारखी? मी बी तिथंच बसली आपली.
माझ्या भावाचा नाद करायचा नाही.
हम्म.
हा आणि माझं डोक्यात भरवू नको काय पण.
नाद नाही नाही अजून नाद बघित नाही भावाचा, अजून भावाचा नाद दाखवायचा बाकी आहे. पण भाव दोन दिवसाच्या आत तुम्हाला रंग दावतोय भाऊ, एवढं देणार ठेवा.
कधीच दाखवणार नाही.
हम्म.
हा, तू सपना सुद्धा आणू नको.
होय होय.
तुला ती निमित्तच पाहिजे. ती रागानं बोलला की तुला वाटते ती खरंच बोलला, लगेच चला नवरा माझ्या मागे घेऊन लगेच वाटण्या करू, मसर निमी घेऊ, शेरड निमी घेऊ, असं तुझं सपनात येऊ देऊ नको.
ए निम्मी शर्ट मसर घेत नाही मी, आपुट घेणार आहे.
आपण देतो तुला कोण?
देत कोण म्हणजे, कारण जनावर राखतो माझा नवरा, शेरड्या राखत होती मी.
हा
आता चार पाच दिवस झालं दिरण भाऊजाई राखते, एवढं काय त्यासनी लगेच झालं.
अगं वायलच राहायचं नाही, त्यामुळे टेन्शनच नाही काय, जनावर वाटायचा प्रश्नच नाही.
हम्म.
आलं का लक्षात?
बर ह्यासनी वायलं तर राहायचं असलं तर न काय घेता भाऊजी आणि पुण्यमे तू वायलं राहा, कळलं का? तुम्ही माझं हिडीव बघता ही मला मान्य, कारण मी तुमचं हिडीव बघते म्हणल्यावर ते मी तुमच्या भावापाशी सांगणार, मी डायरेक्ट बोलती. तुम्हाला वायलं राहायचं असलं तर तुमचे तुम्ही खुशी खुशी वायलं राहावा, पण जनावर एक मसर एक शिळी सकट मिळणार, करडू सकट मिळणार नाही. अंगावरच्या कापडा सकट तुम्ही वायलं राहा, मला काय घेणं देणं नाही. पण म्हैस बारकी रेडी नाही, मोठी म्हैस नाही, बारकी शिळी नाही, कुठली सकट शिळी मिळणार नाही तुम्हाला, कळलं का? तुम्ही एवढ्या दिवस काम करता, हित असं केलं एक शरडा मसरा जर लय पाय दुखते हात दुखते करत बसायचं. आ मग आता अशा कशाला तुम्हाला जनावर पाहिजे ते? आ नाही तेच पाहिजे जनावर तुम्हाला.
अगं तुला किती आशा सुटली आहे, तुला तर घरात सोन्यासाठी खेळ लावला.
हम्म सोन्यासाठी मग तुम्हाला तर वायलं राहायचं असलं तर हे करा, आणि नसलं वा काय म्हणते ते, मला वाय मला वायलं पाहिजे असलं तर सगळ्या जनावरांची त्रास मला, आणि तुम्हाला तर निमा घ्यायचं असलं का नाही तर वायलंच राहायचं नाही.
हम्म तुला मिरवायली आहे ना, तू शांत राहिली की वायलं कोण ठेवत अग वाय अगं पूजे वायलं राहून काय, अग वायलं राहून बाजार आणायला गाडीत त्या सेपरेट लागल, जनावर राखायला माणसं आहे ती का, आणि काय खाती वावा खाती का चार वाटायचं
आपण दोघं आहे की, आपण असं बी आपण दोघंच राखतोय, आ असं बी आपण दोघंच राखतोय, मग राखायचं परत बी.
तसलं काय वाहिलं तू कुस्तार घालू नको. आणि काय म्हणली ती दोघ जण तरी गप बसायचं,
ए गप बसायचा दिवस गेला आता, आता दिवस गेला, आता मी काय गप बसत नाही.
कारण का बार घालत बसायचं नाही, एकमेकाला बार घालण्यानं वाढते म्हणून बारच घालायचा नाही.
हम्म
काय म्हणाल ती म्हणत.
ए तुमच्यासारखं मला काय येत नाही. तुम्ही घुम्यावने झोपत बसला, एखादा शब्द बोलला असं म्हणजे भाऊजाई तिथंच गप बसली असती. हा आव भाऊजीच्या अंगात हे आ आता कड मारतीये या.
मग आता गोम नेमकी तुझ्या अंगात आहे का पुन्माची आहे का भावाची आहे, आता कुणाच्या आहे अंगात आहे ही हुडकावं लागेल.
हुडका मग तुम्ही हुडका, बघा मग कसं होतंय रे.
सगळ्यात जास्त गोम तुझ्याच अंगात असणार.
नवऱ्याचा शब्द माझ्यावर आहे, पण माझा शब्द पुण्मीच्या अंगातले का? आधीच तिनं पत्र ठोकायला लावलं ते लावलं, आणि आता दिरावर बोट उचालते या. काय वाटतं का तुला? बोलतीयच कशी अग? आ भाऊजी बोलत नाही तर.
बोलू द्या अजून ती बारकी आहे ती.
आणि अजून भाऊजी काय म्हणते ना या, अय भाऊजी अजून काय म्हणले ते सांग का?
अगं माझ्यापेक्षा ती बारकी आहे ती अजून. हम्म.
भाऊजी म्हणले तर मला जर तसली बायको असती सपाट्यात पडली असती. म्हणजे ह्यांना मला सपाट लावायची का आता? आ सपाट्याचा दिवस गेला नाही भाऊजी आता. ह महागारी येणार नाही तर कळलं का? हा आता दिवस गेलं, सपाटा लावताय का माझंच बसल्यात तुम्हाला बघा मग आता. हा डायरेक्ट बोलायची असली कसली भाषा, मी सपाटा लावला असता बायकोला म्हणजे. आ म्हणजे त्यांना कसं वाटतंय ब- ह्यांनी मला मारलं पाहिजे, म्हणजे ही मजा बघाय वेगळीच हाय का नाही? म्हणजे आम्हाला दोघाला वायलं करायचं आणि परत ह्यासनी सांभाळायचं नाही. म्हणजे मी माहेराला निघून गेली, ह्यांचं व- ही होणार, ह्यांनी लेकरं सांभाळावे का ह्यांचा जीव सांभाळावा. आ ही असली भाऊजाई आहे, एवढा दीर चांगला असून म्हणती दीर बोलत नाही, बायकोला गुळू गुळू बोलतोय. आ अशी म्हणते. परत मी तर घर सोडून गेली आई बापाकड, तर ही काय सांभाळणार आहे धीराला? हा मी सांभाळती म्हणती. मला पटत नाही माझ्या तर याला पट डायरेक्ट आता धीराजी काय बोलायची अशी ब- भाषा होती का? मला सगळं कळतं. हा मी सपाट्यात पडली असती म्हणजे.
बोलू दे त्यांना अजून कळपणा नाही अजून आप- आपल्यापेक्षा बारकी आहे.
कळपणा नाही या.
हम्म.
वा वा त्यांची पोरगी आता च- पाचवीला गेली की, कळपणा कसा नाही या.
नाही बारकी अनुभवान बारकी आहे. तिचा काय अनुभव आहे?
हा बारके आता काय अं, चौथी पाचवीला असतेली.
मग काय मग अग लय मनावर घ्यायचं नसतं.
तुम्ही सारखी पळी घेताय काय हलवताय कलवण? हा.
ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं द्यायचं सोडून.
नाही तसलं माझ्याकडे काही येत नाही. काय ऐकायचं आणि सोडायचं आणि द्यायचं.
लय टेन्शन घेत बसायचं.
हम्म. तर तुमचं कसं आहे सांगा आता.
वायलं राहायचं नाही शक्यतो.
का बरं राहायचं? अहो तसलं राहायचं आता व्हायला राहू द्या व्हायला.
ती म्हणली ती का वायलं सेपरेट घ्यायचं वाटून पट तू ज्येष्ठ म्हणली असती.
वय वय होय होय. हिडवत चेष्टा असते. अहो असं टकरू भाव बसला की भावाला वगुळ सोडला का नाही तवर करायचं नाही या.
म्हणजे तुझं म्हणणं वायलं राहायचं.
व्हायला राहायचं पण जनावरची त्राप त्यासनी द्यायचं नाही.
हा, तुझ्या पांतच केलं.
हं, तसंच करणार आहे मी.
तो हाय उलटे टोकरी.
उलट लय सवाशे आहे मी. हं. राहिलं तर जनावर जित्राबा आम्हाला, तुम्ही राहायचं असलं तर अंगावरच्या कपड्यानं व्हायला राहा, मला काय घेणं देणं नाही.
अगं येड्यावनी आधी फतर तर ठोकू दे इथं चांगलं निवार करून.
ए मग आधी सोनं घ्या आणि पत्र परत पत्र ठोका. पत्र ठोकलं की काय म्हणणार ते? अय म्या पत्र ठोकली आता. अ, आता तुला घरात राहून दे तुम्ही, आता राग तू अंगावरच्या कपडा अशी तुमच्या येईल, कळलं का?
तू ग बस, तू ग भंजून खा.
हम्म.
हा तू येड्यावनी करू नको. दोन तीन दिवसात सामान आणू दे.
नाही मी पत्र बी आणून देत नाही भाऊजी.
हे सामान ए ही तुझ्या सा तुझ्यामुळे सामान राहिले, तुझ्यामुळे सामान राहिले.
व्हायला राहायचं असलं तुम्हाला तर जनावर जित्रा.
फक्त ठोकू दे, सगळं मिटू दे, मग वाईल टाकत नाही आपल्याला.